आपण पाहताय महाधुरळा.
ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक आणि महाधुरळा या चॅनलचे संपादक गुरुबाळ माळी यांना यंदाचा जीवन गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न कोल्हापूर डिस्ट्रिक्ट रिपोर्टर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं हा पुरस्कार दिला जातो. मराठी पत्रकार दिनानिमित्त दरवर्षी एका पत्रकाराचा या पुरस्कारानं सन्मान करण्यात येतो. पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस अतिग्रे, तालुका हातकणंगले येथील संजय घोडावत विद्यापीठाच्या सभागृहात सकाळी दहा वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित केला आहे. पत्रकार माळी हे गेली तेहतीस वर्ष वृत्तपत्र क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांना जिल्हा आणि राज्य पातळीवरील अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. त्यांनी विविध विषयावर बारा पुस्तकं लिहिली असून पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणावर विपुल लेखन केलं आहे. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, उद्योग, सहकार या सर्व क्षेत्रात चौफेर लेखन करणारे पत्रकार म्हणून ते परिचित आहेत. त्यांच्या प्रकाशित ग्रंथांना वीस पेक्षा अधिक पुरस्कार मिळाले आहेत. राजकीय विश्लेषक म्हणून परखडपणे मत व्यक्त करणाऱ्या माळी यांचे अनेक राजकीय अंदाज तंतोतंत खरे ठरले आहेत. त्यांच्या वृत्तपत्र आणि सामाजिक क्षेत्रातील कामगिरीचा गौरव करण्यासाठी त्यांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे.